राम सर्वांना आणि शुभ सकाळ. ते पहा मित्रांनो, आज अ, सकाळी आंघोळ ते करून आता कृष्णाला जायचंय गणपतीच्या आरतीला. तर चला, त्यांच्यावलं गणपतीचं एक ग्रुप आहे, त्यांना हे पहा कपडे ते भेटलेले, तर टी शर्ट ते तर दाखवतो मी. जगदंबा गणेश मंडळ आहे ना, हं. तर जगदंबा गणेश मंडळ आहे मित्रांनो हे. त्यांच्यावाला मारुतीच्या मंदिरामध्ये गणपती बसलेला आहे. तर चला आता तो कृष्णा दाखवीन तुम्हाला त्याची आरती ते केलेली पूर्ण, आणि गणपतीची अशी छानशी मूर्ती ते पण दाखवणार आहे तुम्हाला ते आता. तर चला जातो थोडंफार, मी नाही जाणार, मी गेलो तरी असेच दर्शन घेऊन येईन. टाईम आहे थोडासा आरतीला. तर अं, येतो तर आरती घे समज शूटिंग करून. चला दाखवतो वाटावरचं लोकेशन सुरुवातीला इकून इकून चौकून. तर हे बघा मित्रांनो, असं पुढून गणपतीचं चित्र आहे, परत त्याच्यात गणपती जगदंबा गणेश मंडळ, परत पाठीमागून आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि जगदंबा ग्रुप शिरसदेवी असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. इथं आमच्या घरासमोर वाटाचं लोकेशन इकडून असं, आणि इकडे पहा त्या समोर मारुतीचं मंदिर दिसतंय ते. चला चला आता ते मंदिरात दाखवतो ते.
अरे पहा मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये आलो तर आता आरती सुरू केली आहे. आपल्याला झाली यायला उशीर.
जय देवी जय देवी प्रसन्न प्रसन्न भक्ती निराशा तुमच्यापासून सोडी दुष्टापासून सोडी तरी भोगाशा अंबे तुझ वाचून कोण विलाशा हरतल्लीन धारा पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वर्दी सर्वर्दी सारे संजीवनी ज्ञानी पाही नरसुरे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे मुवारी भजे रामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं भरतोये. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ती पोरगी तुझ्या हातात हा बरी. हरिः ओम यज्ञेन वासार धर्माणि प्रथमान्य संदा देहनाकमणि मानस चिंतित पूर्वे साध्या संधिवाहं राजा राजा प्रसिसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामय वयं कामे श्रवो वै श्रवणो तदातु कुबेराज विष्णुराजा महाराजाय नमः. ओम स्वच्छतां राज्यं विदं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समुद्र्या ईच्छा सर्वं सर्वैषां परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय तदायामि नमस्कारं करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणायुतैः. अत्र गन्धधूपदीपभगन्ति श्री सिद्धिविनायक देवता प्रियतां तच्छत ब्रह्मार्पण स्व सद्यानं प्रारंभे विनन्ति करो गणपती विद्यादया सागरा आद्यानुत्वारणी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेशदारिद्र्यदुःखभगे देशांतरा पाटवी हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता दोषमी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. हा मित्रांनो, आरती झाली आहे.
ते नाही, हे- हे- मोदक.
नाही तर काय नाही.
कुठले ते मोदक?
खडी साखर दे ना मला सगळ्यांना.
तर पहा मित्रांनो, आता आपली पूर्ण आरती झाली आहे आणि गणपती बसलेला मारुतीच्या मंदिरात. हे पहा मित्रांनो, इथं मारुतीचं मंदिर आहे. हे पहा.
मला
आणि इथं आपला गणपती बसलेला आहे.
आम्हाला गरज नाही आणायची.
तर बघा, आरती झाली आहे. इथं गणपतीच्या मागं बॅनर बनलेला आहे. इथं पुढं बनलेला बॅनर बघा. आणि इकडं बाहेर बी मस्त तर बॅनर बनलेला आहे.
दिवा राहून दे, राहून दे ना.